मी कोण मागणी केली त्या ह्या केली ती तिथून चल ना म्हणा आता बघा लपायचं नाही राव जे असं ना जातवान वागायचं जातवान वागायचं तेव्हा म्हणलं की मी दुसऱ्या दिवशी सकाळीचा अर्ज दिला आणि माझा तो जर अर्ज जर चुकीचा असत तुम्ही कसाही लिहून आणा कोर्टात चला हायकोर्टात चला सुप्रीम कोर्टात चला राष्ट्रपतीकडे चला राज्यपालकडे चला तुम्ही कुठं चला तिथं सहाय्या नाही केल्या दोन बापाला मी शेतकऱ्याचं पोरगा आम्हाला खरं पटतं खोटं नाही पटत तो तुला हे करायची गरजच नव्हती हो राजकारण चालू असतं पाडापाड्या चालू असत्यात एकमेकाला प्रेस घेणं चालूच असतं एकमेका विरोधात भाषण करणं चालू घातपातापर्यंत चालला तू आणि ती बी माया आता भाऊ सुट्टी नाही तुला चल लपू नको पदरा जाणून गेला पाहिजे नाही एका काय असल्यासारखं निघायचं तिकडं आता नारकोटेस्टला दोघं बसू त्या मशनीत नळ्या कुंकड का घाली नाया घालून चल थांबायचं नाही आता ते कोण पोरग आहे ना मला माहित पण नाही ते कांचन काय तरी त्या पोरांचं नाव आहे त्यांनी यांना घरी येऊन नेलंय आणि परळीला नेलंय परळीला नेले आणि एक बघा त्याचं एक वाक्य खूप चांगलं आहे त्यातलं तसे सगळेच चांगले आहेत पण एक आणखीन थोडं चांगलं आहे मुख्य घ्यायला गे त्याने सांगितलं आम्ही तिथं बैठकीला गेलो होतो परळीला याचा अर्थ खुनाचा कट तिथं शिजला आणि ह्या आरोपीला घेऊन गेला होता त्याच्यात तो असं म्हणतोय पुन्हा की तिथं एक दुसरा आलेला होता आरोपी आणि तो बघितल्यावर आम्हाला लय धक्का बसला आणि त्याला पण बसला आणि ते कुणालाच ओळखीत नाही असं म्हणतोय ते आम्ही एकमेकाला ओळखीत नाही ते बी एकमेकाला ओळखीत नाही असं म्हणतात आणि कालची रेकॉर्डिंग तू ओळखीत नाही ना तू तर म्हणतो त्याला काय शब्द वापरला तो की खूप मूड मध्ये आले म्हणे लय धनंजय मुंडे ते मिळाल्यापासून तूच म्हणतो त्याच्यामुळं ही कट असलेला धनंजय मुंडे स्वतः हे दोन चार आरोपी आणि त्यांनी मिळून त्या रेस्ट हाऊसला हे सगळं शिजलेलंय हे सत्य आणि हे उघड पाडणार आता फक्त अजितदादानी सांभाळून राहावा अजितदादानी खोडा घालू नाही दादांनी विनाकारण आता बल द्यायचं कमी करावं खरं खरं काढाव काय असेल मी तयार आहे म्हणतो ना मग त्याला काय इथं मंत्री मंत्री आमदार नाही असं म्हणलं ना तर मग गोळ होईल उलटा सुलटा मी बोलू नाही दाखवतो मग गोळ होईल प्रत्येक वेळेस वाचवायचं नाही मी म्हणतो ना चल तू म्हणतोय चल मग प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम काय मग चला टेस्ट सगळ्यात मोठी ती। तिच्यापेक्षा काय मोठं असेल तर ते पण या प्रकरणाचा